1643च्या आरंभी शिवबा मंगरूळ विजापूरकडून पुण्यात आले तेव्हा लाल महालाच्या पायऱ्या चढण्यापूर्वी त्यांचे सर्वांग एका साक्षात्काराच्या जाणीवेने झणकारले होते. तसे काही 2 वर्षांमागे तिकडे कर्नाटकात गेलेले शिवबा आणि आता तिकडून परत आलेले शिवराय हे कोणी वेगळेच होते. लाल महालात परतल्यानंतरच्या पहिल्याच प्रातःकाळी जिजाऊ महासाहेबांनी शिवरायांना देव्हाऱ्याजवळ बोलावले होते. त्यांच्या हातात ताज्या मोगऱ्याच्या फुलांची ओंजळ देत त्या बोलल्या, शिवबा, तुमच्या मनाला नक्कीच पटलं असेल. तुमचा दक्षिणेचा दौरा ही आम्हा सर्वांसाठीच मोठी इष्टापती होती. बिलकुल मातोश्री, हजारो कोसांचा प्रवास आणि शेकडो निबिड अरण्य किंवा सप्तसागर पार केल्यानंतरही जे ज्ञान मनुष्याच्या गाठीला गोळा होणार नाही त्यापेक्षा भव्य, दिव्य, अलौकिक आणि आमच्या आयुष्यासाठी श्रेयस्कर अशी अगाध कमाई करून आलो आहोत आम्ही तिकडून. आणि आपल्या पिताजींची याद काय विचारता मासाहेब, हा काय सवाल झाला? गेली 1.75-2 वर्ष आम्ही आमच्या पित्याच्या नव्हे तर एका प्रेषिताच्या, एका फरिश्त्याच्याच अखंड सहवासात जागून काढले. अलीकडे शिवबांच्या अंगामध्ये एका नव्या हुरूपाचे चैतन्य भरले होते. वास्तवात वादळ घोंगावू लागले की ते आपल्या मार्गातील दुतर्फाच्या झाडावेलींना मोडत रेटत पुढे जाऊ लागते. तसाच शिवबांच्या अंगात अलीकडे उधाणलेला तो उत्साह बघून त्यांचे मावळातले मित्रही वेडे झाले होते. पायांना भिंगरी बांधल्यासारखे शिवाजी महाराज त्यांच्यासोबत अहोरात्र गरागरा फिरू लागले होते. भल्या पहाटे लाल महालाच्या पाठीमागे नदीपात्रातील मोकळे वाळवंट घोड्यांच्या टापांनी दणाणून जायचे. सिद्धी हिलालांच्या नेतृत्वाखालचे 1000चे घोडदळ सरावासाठी सिद्ध झाले होते. तिथे पहाटेपासून चालणारी घोडाफेक, घोड्यांच्या शर्यती या साऱ्यांमध्ये शिवबा हिरिरीने भाग घ्यायचे. आता 12 मावळातील तरुण पोरासोरात त्यांच्या मित्रांची संख्यासुद्धा वाढत होती. ते सारे पहाटे उठून शिवबांसोबत नदीकाठावर उतरायचे. महार, मांग, चांभार, कुंभार, कोळी, आदिवासी, भटके अशा 18 पगड जातींशी तर शिवबांचा मोठा जिव्हाळा होता. शिवाजीराजे आणि त्यांच्या साथीदारांनी आज डोंगरदरीकडे फिरायचे नाही असे ठरवले होते. आपल्या सोबतच्या 60-70 घोडेस्वार मित्रांना घेऊन ते पुण्यातून फेरफटका मारत होते. बघता बघता ते सारे जण समोरच्या नदीपात्रात उतरले. उन्हाळ्यात पात्र चांगले कोरडे असल्याने तिथेच उघड्यावर बाजार भरायचा. त्या बाजारासाठी आजूबाजूच्या खोऱ्यातील शेकडो बाजारकरी तिथे गोळा व्हायचे. शिवबांचे पथक पुढे पुढे सरकत होते. छोट्या मोठ्या आणि आकर्षक अशा चीजवस्तूंनी बाजार मोडून गेला होता. रस्त्यातले शेकडो बैल, तितक्याच म्हशी, घोडी, बकऱ्या यांच्या बाजारात तर मुंडाशे आणि पागोटेवाल्या खेडूतांची चिक्कार गर्दी उडाली होती. त्यांच्यासोबत पाठीवर वेण्यांचे लांब पट्टे सोडलेल्या परकरी आणि झबल्यातल्या लेकीबाळी होत्या.
बकऱ्या कोंबड्यांसारखीच तिथे पोरासोरांचीही मोठी कलकल वाढली होती. घोड्यावरच्या शिवरायांना नदीच्या एका काठावर जुनाट वड आणि पिंपळ वृक्षांची मोठी दाटी दिसली. त्या वृक्षांच्या डहाळ्या पारंब्यांवरून शिवबांची नजर खाली उतरली. तसा त्यांनी आपल्या घोड्याचा लगाम खेचला. सारे थपकून उभे राहिले. शिवबा समोर पाहत होते तर तिथे विक्रीसाठी आणलेल्या गाडग्या मडक्यासारखीच अनेक चिमुकली मुले मुली हारीने मांडली होती. ती सारी किडकिड्या अंगांची, पिंजारल्या केसांची, गरीब घरांची अश्राप मुले. तशाच बाजूला उदास चेहऱ्याने गुडघ्यात मुंडी घालून बसलेल्या मुली. त्यांच्या पायाकडे शिवबांची नजर जाताच त्यांच्या पोटात ढवळून आले. पलीकडे गुरांच्या बाजारात गाय, वासरे, म्हशी पडून जाऊ नये म्हणून त्यांना दोरखंडाला बांधले जायचे. तसेच इथे मुला मुलींच्या पायांना दोऱ्या आणि काथ्यांच्या पेंडी बांधलेल्या होत्या. अनेक कोंबड्यांचे पाय एके जागी बांधावेत तसाच तो घृणास्पद आणि ओंगळवाणा प्रकार दिसत होता. राजांनी तिथेच वैतागून उजवीकडे नजर टाकली तर तिथे त्याहीपेक्षा भयानक चित्र दिसले. अनेक तरुण आणि धडधाकट पोरी आणि गरीब स्त्रिया बाजारात बसवल्या होत्या. सर्वच थरातल्या, काही डोंगरी आदिवासी तर कोणी गरीब कुणबाऊ. तेथे दख्खनच्या शेतामाळातल्या सावळ्या पोरीच नव्हे तर हैदराबादी गोऱ्या चिट्ट्या मुसलमानी तसेच चेऊल वसई आणि गोव्याकडच्या किरिस्ताव भुऱ्या केसांच्या पिठासारख्या पांढऱ्या पोरीसुद्धा विक्रीसाठी आणल्या गेल्या होत्या. शिवबांच्या घशाला कोरड पडल्यासारखे झाले. त्यांनी आपल्या एका सोबत्याला विचारले, अरे हा काय प्रकार आहे? त्यालाच म्हणतात बटकीचा बाजार. बटकीचा म्हणजे? गुरांच्या बाजारात जशा गाई म्हशी विकल्या जातात तसाच पोरापोरींच्या विक्रीचा बाजार हा तर रोजच भरतो. त्या अभागी मुलीबाळींकडे आणि त्यांच्यासोबत पल्याडच्या बाजूला बसवलेल्या तरुण कोवळ्या पोरांकडेही बघताना शिवरायांचे काळीज ढवळून निघाले. तेवढ्यात त्यांचे लक्ष हातात चांदीच्या मुठीचे लंबे चाबूक घेऊन फिरणाऱ्या इराणी आणि तुरानी सौदागरांकडे गेले. भरपेट खाऊन खाऊन सुटलेली त्यांची चरबीदार गदबुल शरीरे, त्यांच्या मेहंदी भरल्या आखूड दाढ्या, डोईवरच्या पिळदार इस्लामी टोप्या, घोट्यांपर्यंतचे लांब ढगळ हिरवे झगे आणि घोडदार लेहंगे. बटकीच्या बाजारात रेंगाळणाऱ्या गिऱ्हाईकांना आपल्या किनऱ्या आवाजात ते सौदागर आकृष्ट करत होते. बोलीचा हेल काढत मोठमोठ्याने किंचाळत होते. ले लो भाई ले लो, अभी अभी भागानगर से आया हुआ कड़क माल, पांच होन में पांच खूबसूरत लौंडिया, ले लो ले लो, मकान के लिए ले लो, दुकान के लिए ले लो, शादी बारात में तोहफा देने के लिए ले लो, खाना पकाने के लिए ले लो, आराम या बिस्तर के लिए ले लो, पक्का माल, अभी अभी आया हुआ कड़क माल. बटकी बाजारातले ते ओंगळवाणे दृश्य बघताना शिवबांना भडभडून आले.
तो गुलामीचा माल खरेदी करायला आलेली गुलछबू मंडळी वृत्तीने बदमाश आणि बेकार होती. तरुण पोरीबाळींच्या अंगाखांद्यावर नव्हे तर त्यांच्या कमरा नितंबावर ते बिनधास्त टपल्या मारत होते, चिमटे काढत होते. ते दृश्य बघताना शिवरायांच्या अंगातले रक्त उसळले. त्यांनी पटकन आपला घोडा पुढे घातला आणि हातातल्या चाबकाने चार तडाखे समोरच्या सौदागरांच्या पाठीत हाणले. शिवरायांबरोबरच त्यांचे इतर घोडेस्वार मित्रही बाजारात घुसले. त्या सर्वांनी त्या व्यापाऱ्यांना आणि सौदागरांना झोडपून काढायला सुरुवात केली. तसे त्या व्यापाऱ्यांनी आपल्या झग्यात लपवलेले धारदार सुरे बाहेर काढले. समोरून आवेशात उलटा हल्ला चढवण्याचा प्रयत्न त्यांनी केला, परंतु शिवबांसोबतचे 60-70 घोडेस्वार म्हणजे मावळातली धाडसी आणि कळाची पोरे होती. त्यांनी त्या व्यापाऱ्यांना झोडझोड झोडपले. त्यांचे हातपाय बेदम सडकून काढले. बाजूच्या बाजारातील गिऱ्हाईके, दलाल आणि व्यापारीही तिथे धावले. त्यातले अनेक जण शहाजी राजांचा आणि जिजाऊंचा पुत्र म्हणून शिवबांना ओळखत होते. जहागिरी त्यांची होती, मालक तेच होते. त्या सर्व धाडशी पोरांचा ठावठिकाणा त्या सौदागरांना कळला. तशी त्यांनी माघार घेतली. तोवर शिवबांच्या साथीदारांनी गुलामांच्या पायातले दोर कापायला सुरुवात केली. त्यांना मोकळे सोडले. त्यामध्ये कोणी मारून मुटकून पळवून आणलेली, कोणी विकलेली, कोणाला सावत्र म्हणून जड झालेली, अशा अनेक दुर्दैवी जाती होत्या. आपल्या पायातले गुलामीचे दोरखंड तुटल्याने अनेक जण आनंदी झाले, परंतु त्यातले मोकळे झालेले काही भाबडे, भैया आज रात का खाना कहाँ मिलेगा, असे करुण आवाजात आपसात चौकशी करू लागले. सौदागरांचे ते लटांबर घेऊन शिवराय आणि त्यांचे दोस्त लाल महालावर गेले. वाड्याच्या अंगणात आलेली ती अनोखी जत्रा पाहून मासाहेब जिजाऊही स्तंभित झाल्या. शिवबांच्या अंगातील उसळलेले रक्त काही शांत व्हायला तयार नव्हते. दंडाबेड्या घातलेल्या त्या उन्मत्त सौदागरांना शिवबांच्या घोड्यासमोर त्यांच्या साथीदारांनी आणून फेकले. संतप्त शिवबा त्यांच्यावर उसळले. अरे दुष्टांनो, माणसाच्या पोटी जन्म घेऊन माणसं कसली विकता रे? कसला हा धंदा? हुजूर हुजूर, हमारे भी बाल बच्चे हैं, ये तो हमारा भी धंदा है सालों से. लक्षात ठेवा, यापुढे आमच्या जहागिरीत हा असा बटकीचा बेछूट बाजार म्हणजे स्त्रिया पोरींची विक्री आम्ही अजिबात कोणालाही करू देणार नाही. त्या बाजाराचे बेछूट दर्शन घडल्यापासून शिवबाची झोप उडाली होती. गुरासारखी जिवंत हाडामांसांची स्त्रिया पोरे विकलीच कशी जाऊ शकतात? त्यांनी कारभारी कारकुनांना फैलावर घेतले. असा घृणास्पद बाजार आमच्या पुण्यात भरता कामा नये, कायद्यानेही तो कायमचा बंद पडला पाहिजे, असा त्यांनी आग्रह धरला. परंतु त्यांच्या अंमलदारांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. गुलामांच्या खरेदी विक्रीची पद्धत ही काबूल, कंदाहार, पेशावर, ढाका अशी अवघ्या जगभरातील रीत आहे. आपल्या एका जहागिरीत ती बंद पडली तरी बाहेरचे व्यापार आणि सौदे आपल्या मुठीत नाहीत. शिवरायांनी मात्र जहागिरीपुरता कठोर निर्णय घेतला होता. गुलामांच्या खरेदी विक्रीवर इतका भयंकर दंड वाढवला होता की लवकरच ती बेछूट खरेदी विक्री जवळपास बंदच पडली होती.